ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त आपल्याकडे नियमितपणे दक्षिणा पाठवतात आणि शिवपूजा अभिषेक करतात. तसेच आपल्याला आता परदेशातून सुद्धा अभिषेक करण्यासाठी आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. श्री जगदीश धनजानी, सौभाग्यवती विभा धनजानी आणि मानव जगदीश धनजानी, धनजानी कुटुंबातून म्हणजे दुबईवरून आपल्याकडे रुद्र अभिषेक करण्यासाठी आपल्याकडे दक्षिणा आलेली आहे आणि त्यांचा रुद्राभिषेक केला गेला आहे. आणि रुद्राभिषेक पूजापाठ का करायची असते तर आपल्याला सुख समाधान आणि आपण जे काही काम करत असतो त्यामध्ये यश मिळण्यासाठी ही शिवपूजा अभिषेक करण्यात येत असतो आणि प्रार्थना करण्यात येते की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहावं, असं ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली जाते. तरी आजही आपण प्रार्थना केलेली आहे, सर्वांसाठी केलेली आहे, जेणेकरून तुम्हाला सुख समाधान शांती आनंद, तुमच्या सर्व समस्या दूर व्हाव्या याकरता. तर मंडळी, आता आपण घेऊन जातोय तुम्हाला. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, खूप जणांचं म्हणणं असतं की आम्हाला पैसा टिकत नाही, काही ना काही खड्डा पडतो, मग ते आजाराचा असेल, कुठला काही असेल, काही ना काही खड्डा पडतो आणि पैसा आमचा हा नष्ट होतो. मग कुठं कुणाला व्यसन असू शकतं, काही ना काही काही असू शकतं. आता पैसा टिकत नाही याच्यामागे बरेचसे कारणं आहेत. ज्यांना काल सर्पयोग असेल अथवा पितृदोष असेल, हे पण आहेत. परंतु एक सोपा आणि सर्वसाधारण घरगुती एक पैसा न टिकण्याचं कारण सांगतो. काय, प्रत्येकाच्या जर तुमच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या असतंच, जर तुमच्या घरामध्ये नळ, मग ते बाथरूमचा असेल अथवा तिथं स्वयंपाक किचनमधला असू शकतो, अथवा तुमचा समजा एखादा हंडा असेल त्याला तोटी असेल तिथे असू शकतो, कुठल्याही घरामध्ये, आपल्या घरामध्ये जर नळ अथवा तोटी असे एक थेंब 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 असं पाणी जर गळत असेल ना, आणि दुसरी गोष्ट, आपल्या घरासमोर खड्डा असेल, आपल्या घरासमोर जर खड्डा असेल ना, तर ह्या जर गोष्टी असतील तुमच्या नळ अथवा खड्डा, तर तुम्हाला पैसा टिकत नाही, काही ना काही प्रॉब्लेम येतात, कुठेही पैसा जातो, खड्डे पडतात, हे उघड आहे. म्हणून पूर्वीचे लोक दारात खड्डा नसावा असं बोलायचे. आणि पूर्वी जास्त जुन्या काळामध्ये नळ ही गळती प्रमाण नव्हतंच. आता प्रत्येकाच्या घरामध्ये नळ आहे, कुठल्या ना कुठल्या आहेच. आता बंगल्यामध्ये राहतात मंडळी, कधी घरात साधं जरी घर असलं तिथं नळाची सोय आहेच, किचन असतं, काही असतं, आणि तिथं नळ ही टिपकत असेल, थेंब थेंब बी असू द्या, मोठ्या प्रमाणात टिपकत असेल अथवा थेंब थेंब टिपकत असेल, तर समजायचं की आपल्या पैशाला गळती लागली आहे. मग काय करावं लागेल आपल्याला त्यावर त्वरित उपाय, चांगली तोटी बसून घेणं अथवा कुठलेही समजा त्याची काय उपाय योजना करायची ते करून घेणं. लिकेज असेल कुठे पाईपाचं तर ते लिकेज बंद करून टाकणं, ते अशा गोष्टी कराव्या लागतात. आता बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या घरामध्ये, बऱ्याचशा घरामध्ये फिल्टर आहे, फिल्टर फिल्टर पाणी शुद्ध करण्याचे फिल्टर आहे. आणि ते पाणी शुद्ध करण्याचं जे फिल्टर आहे ना, ते पाणी शुद्ध करत असताना त्याच्यातून एक छोटासा पाईप आलेला असतो. आता बरेच वेगवेगळे फिल्टर आहेत, पण एक मी पाहिलेलं सांगतो, एक छोटासा पाईप असतो आणि ते पा पाईप असं बाजूला आपल्या किचनमधील जे आहे तिथं तरी काढलेला असतो. आणि ते काय होतं, असं थेंब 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 अगर पाणी शुद्ध केलेलं समजा घाण पाणी, खराब पाणी ते बाहेर फेकतो. ते सुद्धा चुकीचं आहे. तुम्ही अशी सोय करू शकता की किचनमध्ये ते तुमचं समजा पाण्याचे जसं जर टिपकत असेल तर ते बंद नाही करता येणार आपल्याला, परंतु तसाच पाईप आपल्याला पुढे जोडून पुढे जोडून ते बाहेर आपल्याला घराच्या बाहेर आपल्याला ते काढून द्यावं लागेल. ही पद्धत वापरावी लागेल. हे सुद्धा चुकीचं आहे. <clears throat> फिल्टरमधलं पाणी टिपकत असेल, गळत असेल, तसं ते आता गळावंच लागतं, ते शुद्ध होत नाही, मान्य आहे, परंतु तशी सोय करा, तुम्ही ती पाणी बाहेर काढून द्या.
आणि तेही तुम्हाला जमत नसेल तर ते पाण्यासाठी एखादं थोडीशी टाकी काहीतरी एक सोय करा की त्याच्यामध्ये तो पाईप बुडला बुडात सोडा, म्हणजे ते पाणी टिपकणार नाही आणि ते पाणी असंच भरत राहील. आणि मग नंतर बाहेर टाकून द्या, अगर किचनमध्ये ते टाकून द्या, तुमच्या हात धुवायचं असतं ना ते काहीतरी त्याच्यामध्ये. पण ह्या गोष्टी तुम्ही मी सांगितलेल्या हे पाईप, नळ, त्या फिल्टरचं काय ते सगळं बंद करून टाका. पाणी गळता कामा नये घरामध्ये. पाणी गळलं की तुमचा पैसा गळला, पैसा नाश झाला असं समजायचं. आता खड्डा, दारामध्ये खड्डा असतो. बऱ्याच जणांच्या काही निमित्त खड्डा करतात, अगर असतो, अगर खड्ड्यात समजा आपलं घर आहे त्याच्यासमोर कुठल्या ना कारणाने खड्डा असू शकतो. तसं जरी असेल, आता काय होतं, खड्डा नसेल तर आपल्या दारातून नाली गेलेली असते. पण ती नालीवर आपण मग ते बंद काही ठराविक काळ अंतरापर्यंत बंद करावं लागेल नाली, त्यातून पाणी जायचं जाऊ द्या, पण आपल्याला ते सहजरित्या आपल्याला जाता येता ते पाणी असा खड्डा दिसता कामा नये, पाहिलं तर दिसावा, सहजरित्या दिसू नये. तर ते सुद्धा आपल्याला खड्डा घातक ठरू शकतो, आपल्याला घातक ठरू शकतो. त्याकरता खड्डा सुद्धा बंद करा अथवा तुम्हाला ती नाली असेल त्याच्यावर तरी काहीतरी टाकून घ्या, तर तुमचा पैसा टिकू, खड्डे पडणार नाहीत. याच्यात दोषाचं काही येत नाही, दैवी दोषाचं, हे आपण तयार केलेले भौतिक दोष आहेत हे. तर ही काळजी घ्या आणि तुमचा पैसा टिकवा, खड्डे पडू देऊ नका. एवढंच आज मला तुम्हाला सांगायचं, कारण आपल्याकडे खूप तक्रारी येतात तशा. हां, तर असो, याबरोबरच आपला हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि.